Maharashtra किंवा आरक्षण छगन भुजबळची मक्तेदारी नाही. एकट्या छगन भुजबळचं ऐकून तुम्ही जर मराठ्यावर अन्याय केला तर याद राखा. मायबाप मराठ्यांना खरंच मन भरून आलं. तुमच्या चरणी तुमचं लेकरू आणि मुलगा म्हणून मनापासून तुमच्या चरणी नतमस्तक होतो. हिंगोलीच्या मराठ्यांनी महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि मराठ्यांची शान राखली. शाबासकी तुम्हाला. एवढ्या विराट रूपानं आपण साडेचार घंटे झालं रस्त्यावरती उन्हात आहे. कोणाला पाणी मिळालं, कोणाला नाही मिळालं, तरी माझी हिंगोलीची लाखोच्या संख्येनं मायबाप समाज आज उन्हातान्हात स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी उभा आहे. आपण महाराष्ट्राला दाखवून दिलं की ज्या ज्या वेळेस समाजावर संकट येतील त्या त्या वेळेस hingoli जिल्हा ताकदीने उसळून उठेल. माझा या hingoli जिल्ह्यातून राज्य सरकारला जाहीरपणानं सांगणार, मराठा समाजाचा हा आक्रोश आहे. मराठा समाज स्वतःच्या मुलाच्या न्यायासाठी रस्त्यावर आला. एकट्या छगन भुजबळचं ऐकून तुम्ही जर मराठ्यावर अन्याय केला तर याद राखा. maharashtra किंवा आरक्षण छगन भुजबळची मक्तेदारी नाहीये. छगन भुजबळचं ऐकून जर मराठ्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकही उमेदवार सरकारचा निवडून येणार नाही. सरकारनं आता शहाणपणाची भूमिका घेणं गरजेचं आहे. माझ्या मराठ्यांना तुमचा जास्तीचा वेळ घेणार नाही. साडेचार घंटे झाले तुम्ही उन्हात चालताय, पण तुम्ही आणि आपण सगळ्यांनी उन्हाचे चटके सोसल्याशिवाय आपले मराठ्यांचे करोडो लेकरं असणारे सुखात बसणार नाहीये. आपल्याला त्रास सहन करावा लागणार आहे.
राज्य सरकारला माझी विनंती, आक्रोश समजून घ्या. Hingoli जिल्ह्याच्या काना कोपऱ्यात या शहरामध्ये मराठा समाज कोपऱ्या कोपऱ्यात आज भगवा वादळ दिसतंय. जर chhagan bhujbal ऐकून मराठ्यांच्या आरक्षणावरती अन्याय केला, आता जसं झालं तसं पुन्हा होईल. परत आपल्याला म्हणायचं नाही बाबा काय झालं, परत माझ्या मांडीला मांडी लावून चिटकून येऊन बसते. मला म्हणते पाटील काही करा, फक्त पाडा म्हणू नका. एक मंत्री माझ्याकडे आला, ते म्हणे दुसरा शब्द नाही का काही? म्हणलं कोणचा? ते म्हणले तुम्ही पाडा मांडले की धसकून काळजात होत. आमच्या का पाडानात म्हणे, पण पाडा म्हणू नका, दुसरं काहीतरी म्हणा. एका पाडा शब्दाने जर तुमची ही फजिती झाली आणि जर मराठ्याने नाव घेतलं तर तुमच्या नावाचं बॅलेट पेपरवर मतदानच निघणार नाही. माझ्या मराठ्यांना आणि आम्हाला राजकारणात नाही जायचं. माझ्या सामान्य करोडो मराठ्यांचा लेख समाजाचा उद्देश आहे समाजाला आरक्षण मिळावं. दुसरा उद्देश आमचा नाहीये. एकच उद्देश आमच्या डोळ्यासमोर, करोडो मराठा समाजाचे लेकरं मोठे झाले पाहिजेत आणि आम्हाला आरक्षण पाहिजे. आमचं कोणाचीही राजकारण करायची इच्छा नाही, पण जर आम्हाला राजकारणाकडे तुम्ही ओढलं, तुमची फजिती, तुम्ही तुमचा उद्योग बघून घ्या. आता सरकारनं सांगितलंय, हे खाली बस, हे लय पोट्टे अवघड आहे, त्यांना बेजार केलं तुला का सुचून द्यायची. आपलं मी तुम्हाला एक दहा मिनिटात उरकणार आहे सगळं आता, कारण ऊन प्रचंड आहे. आपली आपली मागणी आहे मराठा आणि कुणबी एकच, सरसकट मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्या. ही दहा महिन्यापासून आपली मागणी. आपलं दुसरं म्हणणं असं आहे, तुम्हाला सरसकट द्यायचंय ही जबाबदारी तुमची. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे सरकारने करायची आणि टिकवायची सुद्धा सरकारनं.
आपण सरकारला आता झालेल्या उपोषणाच्या दरम्यान चर्चा केली, त्यावेळेस आपण सरकारला सांगितलंय त्र्याऐंशी क्रमांकाला म्हणजे एकोणीसशे सदुसष्ट ला ज्या ओबीसी आरक्षणात या ए ऐका ना, आरक्षण पाहिजे नुसतं आरडा नको, नको दिसून देऊ, काय करतो मग आता कोणाला तरी एक जणाला दिसणारच नाही. किमान आपल्यावरती काय संकट ओढलंय हे तरी दहा मिनिटात समजून घ्या. तुम्ही ही जी ताकद लावली यातच maharashtra खुश झालेला आहे तुमच्यावर. फक्त काही गोष्टी समजून घ्या. साडेचार घंटे झाले आपल्या माता मावल्या उन्हात अनात तळतायत, आपणही फक्त सांगतोय तो महत्वाचा विषय समजून घ्या, कारण आपल्याला आपल्या समाजाला न्याय द्यायचा त्यांनी दिला आहे. ओबीसी एकोणीसशे सदुसष्ट ला एकशे ऐंशी जाती घातल्या, त्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी म्हणून घातल्याला व्यवसायानुसार आरक्षण दिलं गेलं. माळी समाजाला आरक्षण दिलं एका, बाकीच्या त्यांच्या असणाऱ्या जाती ह्या पोट जाती म्हणून घातल्या. त्या कशा घातल्या तर जी माळी समाजाची एक जात एकोणीसशे सदुसष्ट ला घातली, उदाहरण सांगतोय, त्या एका जातीच्या आधारावरती त्याचा व्यवसाय शेती आहे म्हणून बाकीचे सुद्धा माळी घातले. व्यवसायाच्या आधारावरती एक जात जरी आरक्षणात गेली असली तरी त्यांच्या पोट जाती त्या जातीच्या आधारावर घातली. त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे. कुणबी म्हणजे शेतकरी. विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती, महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय सुद्धा शेती. विदर्भातल्या मराठ्यांचा आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांचे रुटीबिटी व्यवहार होत आहेत. आमचा व्यवसाय एक, आमचे नातेगोते एक, आमची जात सुद्धा एक. त्यांना जर व्यवसायाच्या आधारावर दिलं तर महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय सुद्धा शेतीचे. एकशे ऐंशी जाती अगोदर घातल्या, आज एकशे ऐंशी जातीच्या साडेतीनशे ते चारशे जाती झाल्या. जर अगोदर एकशे ऐंशी जाती होत्या तर साडेतीनशे चारशे जाती परत झाल्या कशा?
एकशे ऐंशी जातीच्या पोट जाती म्हणून बाकीच्या जाती यांनी आरक्षणामध्ये घेतल्या. मग आमचं म्हणणं आहे त्र्याऐंशी क्रमांकाला जर मराठा तिथं जर कुणबी असेल तर कुणब्यांची पोट जात मराठा होत नाही का? जर मराठ्यांची पोट जात कुणबी आहे, बाकीच्यांची उपजाती पोट जाती म्हणून तुम्ही घातल्या तर मराठ्यांची का घातली नाही? आपला तिसरा मुद्दा आहे मराठ्यांच्या शासकीय नोंदी आहेत. हैदराबादचं गॅजेट आहे, त्या गॅजेटमध्ये सगळा की सगळा मराठवाडा हा ओबीसी आरक्षण आहे. ते गॅजेट का लागू केलं जात नाही? छत्रपती शाहू राजांनी या राज्यातल्या आणि देशातल्या लोकांना आरक्षण दिलं. ते सातारा संस्थांच्या गॅजेटमध्ये पश्चिम महाराष्ट्रातला सगळा मराठा कुणबी म्हणून आहे. का घेतला जात नाही? बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेट सुद्धा त्यातही सगळा मराठा समाज हा ओबीसी आरक्षणात का घेतला जात नाही? आतापर्यंत सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या, सरकारने आपल्याला लेखी दिलाय, मग त्यांच्या नातेवाईकाला का दिलं जात नाही? मराठ्यांच्या सरकारी नोंदी तरीही मराठ्यांना आरक्षण दिलं जात नाही. आणि यांच्या कुणाच्या सरकारी नोंदी नाही, असेच पळवाटाने आलेले सगळे मागून पुढून कुंकून घुसले. तुमची कुणाची नोंद आहे का? नाही, तरी तुम्ही आरक्षणात, आणि आमच्या नोंदी असून आम्ही आरक्षणात नाही. बघा उलटा न्याय. काल माझ्याकडे कैकाडी समाजाचं एक पथक आलं होतं, शिष्टमंडळ. त्यांनी सांगितलंय तुमचं तरी बरं आहे, आमचा लयच पचका झाला. म्हणलं तुमचं काय झालं बा आता? आमचं दुरण टाका आणखी, तर तुमचं काय झालं? ते म्हणले आमची एकच जाती कैकाडी समाजाची, दोन तीन नाहीत काही नाही. विदर्भात कैकाडी समाजाची जात एस सी आरक्षणात आहे. खानदेशात कैकाडी समाजाची जात एस टी आरक्षणात आहे आणि मराठवाड्यात कैकाडी समाजाची जात ओबीसी आरक्षणात आहे. बघा मंडल कमिशनचा प्रताप कशी काडी लावून ठेवली मंडल कमिशनने. एकच जात तीन जातीत कोचिली.
त्या कैकाडी समाजाच्या बांधवाचं म्हणणं होतं आम्हाला एक द्या ना कोणची तरी, एकच जात तिन्हीकडे देऊन ठेवली. म्हणजे विदर्भातली कैकाडी समाजाची जर मुलगी केली ती तिकडे एस सी आहे, मराठवाड्यात आली ती ओबीसी होती. मराठवाड्यातली कैकाडी समाजाची मुलगी ही इथं ओबीसी आहे, विदर्भात दिली ती एस टी होती. आणि विदर्भातली कैकाडी समाजाची मुलगी जर खानदेशात दिले तिकडे गेले ती एस टी होती. म्हणजे आपल्यासारखं झालं ना त्यांचं बी. आपण विदर्भात गेलो तिकडे गेले की ती कुणबी होती, तिकडची पोरी की आपण केली ती इकडे आली ओपन होती. कोणाचेच कोणाला मिळ नाही. आपला नेमका आंतरजातीय विवाह आहे का रोटी बिटी व्यवहार आहे, काहीच मिळाला लागा नाही. माझ्याकडे आपल्याच मराठवाड्यातला आलता जालना जिल्ह्यातला, तेव्हा म्हणला मग आपली बायको विदर्भातली, ती कुणबी आहे, मी ओपन आहे, पोराला काय लावू म्हणलं आता मी काय सांगू काय लावू, आहे का नाही लफडं. ते म्हणला ती मपली पाहुणे, मी तिचा पाहुणा, दोघं मराठा, पण पोरगा आता ओपन धरा का ओबीसी धरा म्हणलं काहीतरी धरा, आता आरक्षण मिळून तर काय करतात. ही सत्य परिस्थिती आहे. मराठ्यांचा नोकरीतला टक्का वाढायचा कमी झाला. जो मराठा नोकरीला लागला त्याची बढती होत नाही, त्याच्या मुलाला केंद्रीय कॉलेज मिळत नाही त्या आरक्षणामुळे. मराठ्यांचा लोकांनी रात्रंदिवस कष्ट करायचे आणि मुलं शिकवायचे या आरक्षणामुळे त्याला नोकरी लागत नाही किंवा उच्च शिक्षण मिळत नाही. या Hingoli शहरातून मी सरकारला जाहीरपणाने सांगतोय, तेरा तारखेच्या आत मराठ्यांना आरक्षण द्या. जर ओबीसीतून आरक्षण नाही दिलं तेरा तारखेच्या नंतर निर्णय झालेला तुम्हाला झेपायचा नाही. बहुतेक बहुतेक आपली बैठक मुंबईत होण्याची शक्यता आहे मग. पण ह्या बारी तुमच्यावर होता, तुम्ही म्हणता तसंच ह्या बारी. गेल्या वेळेस मी माघारी चला म्हणलो होतो, तुम्ही आलते, तुम्ही जर ह्या बारी म्हणले नाही तर जागेवर बस माघारी जायचं, तिथंच बसू जाऊ द्या जवळ यायचं. त्याला काय नाविलाज आपलं, त्यांना Chhagan Bhujbalच लागतोय, कडाल घेऊन ये ना म्हणा.
ते गेले कामातून, त्यांनी केली टोळी तयार, सगळ्याला काम वाटून दिले. तुम्ही तू हे बोल, तू ते बोल, तू ते बोल, ते तू बोल आणि बाकीचं मी बोलतो. तो झाला मुकादम. तो तिथून इशाऱ्यावर काम फिरतो, पण त्याला माहीतच नाही आणखी मराठे शांत आहेत तवर आहेत आणि एकदा का बाबा त्यांचा संयम सुटला रे बाबा, मग आता नाही सांगत तुला विधानसभा येईल मग सांगतो कचका. एक जणाला दाखल आहे, तो असे डाव टाकीतोय मायावर, पडेल फडेल सगळे गोळा केले त्याने आता chhagan bhujbal पुरे. आणि आपल्या विरोधात बोलायला सुरुवात केली. खोड किती करतोय बघा ना, आंतरवालीत आपलं आंदोलन चालू आहे, त्याच्या पुढंच आणून बसले त्यांनी. आणि मला म्हणते जातीय तेढ नाही निर्माण झाला पाहिजे. आता जाते तू पुढं बसल्यावर हटकून काय होईल? तरी मी संयम ठेवला, कुठंही गालबोट लागू दिला नाही, कारण मराठ्यांची काय ताकद असते, काय संस्कार आहेत हे मी दाखवून तिथं दिलंय. कुठं होऊ दिलं नाही काही. आणि तुम्हालाही आज सांगतो, ही मराठा आरक्षण शांतता जनजागृती रॅली, माय बापा हो, मी तुमच्या शब्दाच्या पुढं कधी नाही गेलो. तुम्हालाही माझी विनंती, नरड्या येईपर्यंत विनंती, जवळ सहन होत आहे तोपर्यंत करूया, पण माझे हात जोडून विनंती, गोरगरीब ओबीसीच्या अंगावर मराठ्यांनी जायचं नाही आणि गोरगरीब ओबीसींनी मराठ्यांच्या सुद्धा अंगावर यायचं नाही. हे राजकारणी लोक आपल्या आपल्यात लावून देतील, कोणी मदतीला येत नाही. गोरगरीब मराठ्यावर आणि गोरगरीब ओबीसीवर केसेस होतील, कोणी सातबारा सुद्धा घेऊन येत नाही. chhagan bhujbal नाही करणार, कारण त्याला वाटतंय तो जेलमध्ये जाऊन आला, सगळा ओबीसी जेलमध्ये गेला पाहिजे. ते त्यांनी असं पेरलंय ना भयानक दंगली व्हावात म्हणून. मी तुमच्या साक्षीनं आणि तुमच्या मायबाप जनतेच्या पायाला हात लावून सांगतो, त्याचा कुठं डाव मी दंगल घडण्यात यशस्वी नाही होऊ दिला आणि पुढच्या काळात सुद्धा होऊ द्यायचा नाही. तो काही टाकी ते मला, तो तर माझा माझा म्हणला, अय हलत कसं काय तू आल्यावर हलायला लागला, आधीच हलत होते. आधीच आरक्षण नाही बाबा, आरक्षण मिळतो थांब, हलू नको बरं का, मला आधीच भेव वाटतंय. त्यांनी वेगळे अरे तसं घेत नाही हे असं. अरे बाबा दुमते तिमते केले सगळे, ते आता त्यांच्या त्यांच्याच कानात बोलत ये. ते म्हणतात होय हे जरांगे पाटील काय रसायन आहे रे? ते म्हणतोय मीच पडलो, मला काय विचारतो, मला काही नाव ठेवते ती कसलं काय दिसतं एवढं एवढं शक्यचे काय करायचं बा chhagan bhujbal कसला असं तुला काय, मला काय लग्न करायचं तुला संग? तुला करायचं काय? मी कसला दिसून दे, नाही मी आपलं वजन असून दे नाही नसून तुला काय करायचं? तू तुला बघ ना, मी मग बघतो, मी पुरा येडा आहे. हा काय म्हणणं आहे तू, पण तुला नीट केलं का नाही? मला काहीच अक्कल नाही बा तो म्हणणे. काही काही म्हणते मला घटना कळत नाही, काय काय कळत नाही, शिकलेलंच नाही, चौथी शिकलेलं आहे. अरे चौथीला मला तीन मार्क पडले, तुला काय करायचं? तुम्ही एवढे हुशार आहेत, तुम्हाला सगळ्याला पालथं टाकून दीड कोटी मराठा आरक्षण घातला का नाही? मी असू दे माझ्या मराठाला मी यालाच बरा आहे. तू मग शिकलेला आहे, तू तसाच राह. मी तुला करायचं काय कसला असू दे, मी पायावर नाही चालत, टाकोऱ्यावर चालवतो, तुला काय करायचं? काही काही तर ते मला काही म्हणते, काही काही आता नवीनच लिहिले म्हणले काहीतरी मिथूनच आहे म्हणले. मी तुला काय करायचं? मी मिथून असो नाही तर काही असो, तुला काही घेणं आहे का? पण फुगी कसे जाम फुगलेली आहे, कस काय उलटे पालटे केले सगळे, मस्ती दिली का नाही? तुला करायचं काय? तू तुझ्या जातीचं बघ, तुझी जात मोठी करायचं बघ, लोकांचे माप घेतो कशाला? आणि मग माप घेता घेता सव्वीसच्या धुळे उतारे करून घेतले. आता तर दोनशेच्या करणार आहेत आम्ही, मग आमच्या नादी लागले खलास दोनशे सुपरा सात काय घरी नुसतं जमिनीवर बसायचं, माती टोकरायची. मग कस काय पडलं, कस काय पडलं, कस काय पडलं, कस काय पडलं, दुसरं काही कामच नाही करायचं, नुसती माती टोकरायची. हा मराठ्याच्या नादी लागले कार्यक्रम. मायबापावर एकजूट असू द्या, यांनी किती षडयंत्र करू द्या, सरकारनं अभ्यासात सुद्धा आपल्या विरोधात उतरले मराठ्यांचे, तेही बोलायला लागले. ही मागणी टिकणार नाही. आतापर्यंत सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या, दीड कोटी मराठा आरक्षणात गेला.
हैदराबादचं गॅझेट लागणार आहे, सातारा संस्थांचं सुद्धा घेतलं जाणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.